विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर कोणकोणती माहिती पाहणार आहोत ते आपण आता सध्या पाहून घेतो. पहिला आहे महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण 2025-29, ऑपरेशन सिंधू, मिस वर्ल्ड स्पर्धा 2025, शाश्वत विकास ध्येय SDG sustainable development goal याबाबत माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर आता आपण पहिला पॉईंट पाहणार आहोत, महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण 2025 ते 2029 पर्यंत. आता आपण पाहणार आहोत महा ॲग्री AI धोरण काय आहे. हे नवे धोरण AI, IoT, drone, robotics, generative AI यासारख्या तंत्रज्ञानाद्वारे डिजिटल शेतीसाठी स्थायित्व व नवोपक्रमाला चालना देणारं धोरण आहे. महत्त्वाचे उपक्रम ॲग्रीस्टॅक, महा ॲग्रीटेक, महावेद, क्रॉपसॅप, डिजिटल शेतीशाळा, महा DBT, 500 कोटीचा प्रारंभिक निधी, त्रिस्तरीय प्रशासकीय रचना. याचा शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे. मराठीतून वैयक्तिक सल्ला देणारे AI chatbots व व्हॉइस असिस्टंट, पीक सल्ला, हवामान, बाजारभाव व योजना माहिती, ब्लॉकचेन व QR code आधारित गुणवत्तापूर्ण शेतमालासाठी निर्यात योग्यता. संस्थात्मक विकास, कृषी विद्यापीठामध्ये AI संशोधन केंद्र असणार. स्टार्टअप्स, FPOs, तंत्रज्ञान संस्था यांना चालना. IIT, ISC मार्गदर्शन, डेटा व डिजिटल पायाभूत सुविधा, एडेक्स कृषी डेटा एक्सचेंज, जिओ स्पॅटिकल इंटेलिजन्स आधारित निर्णय यंत्रणा, ड्रोन, उपग्रह आणि उपकरणाद्वारे अचूक माहिती संकलन. उद्दिष्ट महाराष्ट्राला डिजिटल कृषी नाविन्यतेत देशात व आंतरराष्ट्रीय स्तरावर आघाडीवर नेणे. हे होते विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण 2025 29, 25 ते 29 बाबत सविस्तर माहिती. आता आपण नेक्स्ट पॉईंटवर चालूया. ऑपरेशन सिंधू. भारताने इराणमधील भारतीयांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू केले आहे. या ऑपरेशन अंतर्गत इराणमध्ये अडकलेल्या भारतीयांना सुरक्षितपणे मायदेशी परत आणले जात आहे. ऑपरेशन सिंधू अंतर्गत भारतीय हवाई दलाची विमाने भारतीयांना परत आणण्यासाठी तैनात करण्यात आली आहे. आता आपण पाहणार आहोत इतर ऑपरेशन.
2025मध्ये ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानमध्ये हवाई हल्ला. 2022 ऑपरेशन गंगा युक्रेनमधून विद्यार्थ्यांची सुटका. ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तानमधून सुटका. ऑपरेशन कावेरी 2023 आफ्रिका खंडातील सुदानमधून भारतीय नागरिकांना आणण्यासाठी. आता आपण पाहणार आहोत तिसरा महत्त्वाचा पॉईंट, मिस वर्ल्ड 2025 या स्पर्धेविषयी. तर मिस वर्ल्ड 2025चा किताब थायलंडच्या ओपल सुचता चुआंगस्त्री यांनी जिंकला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत कठीण नाव आहे. ही स्पर्धा 31 मे 2025 रोजी भारताच्या हैदराबाद शहरातील हायटेक्स प्रदर्शन केंद्रात पार पडली. ओपलने 108 देशातील स्पर्धकांमध्ये सर्वोत्तम ठरून थायलंडसाठी पहिल्यांदाच हा प्रतिष्ठित किताब मिळवला आहे. भारताच्या नंदिनी गुप्ता यांनी अंतिम 20मध्ये स्थान मिळवले होते, परंतु अंतिम 8मध्ये पोहोचू शकल्या नाहीत. आता आपण चौथा पॉईंट पाहणार आहे, SDG गोल म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल याविषयी माहिती. भारत प्रथमच शाश्वत विकास उद्दिष्टे SDG साध्य करण्यामध्ये जगातील पहिल्या 100 देशामध्ये समाविष्ट झाला आहे. सध्याचे स्थान SDG निर्देशकात भारताचे स्थान 167 देशामध्ये 99वे आहे. गुणांकन भारताने 167 पैकी 67 गुण मिळवले आहे. मागील वर्षाची तुलना 2024मध्ये संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकास अहवालात भारताचे स्थान 109 होते, म्हणजेच यंदा 10 स्थानाची सुधारणा झाली आहे. आघाडीच्या देश SDG निर्देशकांमध्ये फिनलँड पहिल्या स्थानावर आहे. SDG शाश्वत विकास उद्दिष्टे ही संयुक्त राष्ट्रांनी 2015मध्ये ठरवलेली 17 जागतिक उद्दिष्टे आहेत, ज्यांचा उद्देश 2030 पर्यंत दारिद्र्य, असमानता, हवामान बदल यासारख्या समस्यांवर मात करून शाश्वत विकास साधणे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण 2025 29, 25 ते 29 याबाबत माहिती पाहिली आहे. त्यानंतर ऑपरेशन सिंधू बाबत माहिती पाहिली आहे. त्यानंतर मिस वर्ल्ड स्पर्धा 2025 याचे विजेता कोण आहे याबाबत माहिती पाहिली आहे. त्यानंतर आहे शाश्वत विकास उद्दिष्टे याविषयी माहिती पाहिली आहे. SDG गोल म्हणजे त्यामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे हे आपण माहिती पाहिली आहे. तर हे चार चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते चालू घडामोडीशी निगडीत काही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर कोणी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर Only GK GS educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबाबत.